नमस्कार, Lalita's recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बटाट्याचे पराठे बनवणार आहोत. तर आपण हे पराठे न फुटता असे छान कुरकुरीत पराठे कसे बनवायचे आणि मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगणारे पराठे कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी इथं मध्यम आकाराचे 4 बटाटे घेतलेले आहे. अर्धा किलोपेक्षा थोडे जास्त आहे. तर मी इथं स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि कुकरमध्ये मी शिजण्यासाठी टाकत आहे. तर मी आता कुकरमध्ये कमीच पाणी घेतलेलं आहे, खूप जास्त असं पाणी घेतलेलं नाही. तर बघू शकता तुम्ही. तर आपण हे आता बटाटे उकडून घेऊया. तोपर्यंत आपण इकडं आता पीठ कसं भिजवायचं ते बघणार आहोत. पीठ भिजवण्यासाठी मी सर्वात आधी मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्या जे खाली पीठ जास्त लागणार नाही त्यासाठी मी इथं पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला जेवढं पीठ पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही पीठ टाकून घ्या. आणि मी इथं पीठ टाकून घेतलेलं आहे. तर आता पीठ छान असं भिजून घेत आहे. ज्या आधी मी पाणी टाकलेलं आहे त्याच पाण्यामध्ये हे पीठ आता मी भिजून घेत आहे. इथं आपल्याला आता थोडं थोडं पाणी टाकूनच पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, खूप जास्त असं पीठ आपल्याला घट्ट ठेवायचं नाही किंवा मग असं जास्त सैलसरही ठेवायचं नाही. आपण पोळ्या बनवण्यासाठी पीठ मळतो त्याच पद्धतीनं हे पीठसुद्धा मळून घ्यायचं आहे आणि छान असं पीठ मऊसूत झालं पाहिजे आणि त्यामुळेच आपला पराठा फुटत नाही. तर इथं मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल टाकून मी आता शेवटी थोडंसं मळून घेत आहे. तर बघू शकता तुम्ही, छान असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीनं पीठ मळून घेतलेलं आहे आणि आणखी थोडंसं एक पळी मी इथं तेल टाकलेलं आहे. आणि हे पीठ आपल्याला 10 ते 15 मिनटं भिजून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं पीठ छान भिजल्या जाईल आणि आपला पराठासुद्धा फुटणार नाही. इथं मी घरच्याच गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. तर बघू शकता आपले बटाटेसुद्धा इथं उकडून झालेले आहे. तर छान बटाटे आपले उकडलेले आहे. तर आपण आता हे बटाटे थंड झाल्यानंतर आता सोलून घेऊया. तर ह्या पद्धतीनं सोलून घ्यायचे आहे सर्व. इथं आपण आता सर्व बटाटे सोलून घेतल्यानंतर असे बटाटे आता आपण मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे आपण आता यामध्ये अजिबात इथं गिठोळ्या ठेवायच्या नाही, नाहीतर मग आपला पराठा फुटू शकतो. तुम्ही हातानेही मिक्स केलं तरीही चालेल, पण हे थोडेसे गरम आहे म्हणून मी असं मॅश करून घेत आहे. तर बघू शकता तुम्ही, त्यानंतर आपण आता मसाला तयार करून घेऊया. तर मी इथं उभी मिरची कापून त्यानंतर अशी आडवी कापत आहे आणि एकदम अशी बारीक कापून घेणार आहे, म्हणजे आपला पराठा अजिबात फुटला नाही पाहिजे. त्यासाठी आपण इथं कांदासुद्धा बारीकच कापून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही, या पद्धतीनं मी इथं कांदा कापून घेतलेला आहे. छान असं बारीक कापून घेतल्यानंतर आपल्या पराठा अजिबात फुटत नाही. आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. इथं मध्यम आकाराचे मी 2 कांदे घेतलेले आहे आणि तुम्हाला जर जास्त कांदा आवडत नसेल तर एक कांदा टाकला तरीही चालेल. तर इथं मी आता दोन्ही कांदे कापून घेत आहे आणि मी इथं आता कोथिंबीरसुद्धा कापून घेतलेली आहे. बघू शकता ह्या पद्धतीनं कट करून घेतलेले आहे. तर कोथिंबीरसुद्धा मी छान बारीक कापून घेतलेली आहे आणि इथं कढीपत्ता आहे तो सुकलेला आहे, त्यामुळे मी आता हा कढीपत्तासुद्धा असा चुरून टाकणार आहे. तर इथं मी आता 1 चमच धने पावडर घेतलेली आहे आणि अर्धा चमच मी इथं आमचूर पावडर घेतलेला आहे आणि त्यानंतर मी इथं 1 चमच लाल मिरची पावडर घेतलेली आहे आणि चवीनुसार आपल्याला इथं मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर आता मी कट केलेले कांदा, मिरची आणि कोथिंबीर, कढीपत्तासुद्धा मी इथं टाकून घेत आहे. आणि आपल्याला थोडासा इथं ओवा घ्यायचा आहे, तो सुद्धा हातावर क्रश करून मी टाकून घेत आहे. आता मी हे मिश्रण हातानेच मिक्स करून घेत आहे. तर सर्व हे मिश्रण असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, छान या पद्धतीनंच मिक्स करून घ्यायचं आहे. आमचूर पावडर टाकल्यामुळे आपल्या सारणाला खूप छान चव येते. तर एकदा नक्की टाकून बघा तुम्ही. तर त्यानंतर आपण आता पराठ्याला सुरुवात करूया. तर त्याआधी पीठ बघूया किती छान आपलं पीठ भिजलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, छान असं 10 ते 15 मिनिटात छान पीठ मऊ भिजलेलं आहे. तर ह्याच पद्धतीनं आपल्याला पराठ्यासाठी पीठ पाहिजे, म्हणजे आपला पराठा अजिबात फुटत नाही. इथं आपण आता मध्यम आकाराचा हुंडा घेतलेला आहे आणि तो पिठामध्ये असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि आपण जशी पुरी लाटतो त्याच पद्धतीनं इथं लाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, इथं आपण चारही साईडचे थोडे थोडे कोन असे लांबून घेणार आहोत आणि आपण आता इथं बटाट्याचं सारण इथं टाकून घेणार आहे. थोडंसं हलकं असं दाबून घ्यायचं आहे आणि हे चारही बाजूने आपल्याला असं फोल्ड करून घ्यायचं आहे. या पद्धतीनं तुम्ही एकदा पराठा बनवून बघा, अजिबात हा पराठा फुटत नाही आणि छान टम्म फुगलेला जातो. तर आपण आता इथं हलकंसं हाताने असं दाबून घेतलेलं आहे. त्यानंतर हलक्या हातानेच आपल्याला हे लाटत राहायचं आहे. तर छान पराठा आपला आता बघू शकता किती छान सारण असं दिसत आहे. तर या पद्धतीनंच आपण आता पराठे बनवून घेणार आहोत.
इथं आपण आता तव्यावर पराठा टाकून घेत आहे. तुम्हाला जर इथं कुरकुरीत पराठे खायचे असेल तर सुरुवातीला तुम्ही तेल लावू नका किंवा तूप. इथं मी सुरुवातीला अजिबात तेल लावलेलं नाही आणि मी थोडंसं दोन्ही साईडनी शेकून घेतल्यानंतरच मी इथं तेल लावून घेणार आहे. तुम्ही तूप लावलं तरीही चालेल किंवा तेल लावलं तरीही चालेल, पराठा छानच लागतो. तर इथं बघू शकता मी इथं आता तेल लावून घेत आहे आणि पराठ्याचासुद्धा कलर छान असा गोल्डन कलर आलेला आहे, बघू शकता तुम्ही. पराठे बनवत असताना आपल्याला गॅस इथं फुलच ठेवायचा आहे. गॅस फुल असल्यामुळे आपले पराठे छान टम्म फुगले जातात, बघू शकता तुम्ही. इथं मी गॅस आता फुल केलेला आहे. सुरुवातीला गॅस कमी होता तर फुल गॅसवरच हे पराठे आपल्याला बनवून घ्यायचे आहे आणि छान आपले असे कुरकुरीत पराठे बनले जातात आणि टम्मही फुगतात. बघू शकता तुम्ही, छान असा टम्म फुगलेला आहे. असे पराठे तुम्ही नाश्त्याला बनवू शकता, खरंच खूप छान लागतात, मुलंसुद्धा खूप आवडीनं खातील. या पद्धतीनं पराठे बनवून बघा. खूप सोप्या पद्धतीने आणि खूप कमी साहित्यामध्ये घरच्या घरी हॉटेलसारखा पराठा कसा बनवायचा ते तुम्हाला इथं मी दाखवलेलं आहे. हॉटेलपेक्षाही भारी हा पराठा घरच्या घरी खूप छान बनवला जातो. इथं आपण आता सर्व पराठे याच पद्धतीनं बनवून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही, इथं मी सर्व पराठे बनवून घेतलेले आहे आणि त्यासाठी मी इथं सॉस घेतलेला आहे. दही सोबतसुद्धा खाऊ शकता. पराठ्याची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.